नमस्कार मित्रांनो, नुकतंच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. अभिनेत्रीच्या निधनाने सर्वत्र मोठा धक्का बसला आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर नुकतंच बॉलिवूड इंडस्ट्रीतून एक हैराण करणारी बातमी समोर आली आहे, कारण asha Sharma या अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला. या बातमीनंतर asha Sharma यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. प्रभासच्या आदिपुरुष चित्रपटात त्या महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळाल्या होत्या. त्यांनी चित्रपटासोबतच अनेक टीव्ही मालिकांमध्येही काम केले आहे. asha Sharma यांनी टीव्ही मालिका कुमकुम भाग्य यामध्ये खूप छान भूमिका साकारली आहे. तसेच आदिपुरुष या चित्रपटातही त्या महत्त्वाच्या भूमिकेत दिसत होत्या. त्यांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे, परंतु आजारपणामुळे त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या एक वर्षापासून उपचार सुरू असल्याची माहिती मिळत आहे. त्यांना अंथरुणावरून उठता येत नव्हते. त्यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून asha Sharma या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.